नमस्कार, मी दिव्या. समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार प्रस्तुत गौरव स्त्री शक्तीचा, गौरव कर्तृत्ववान महिलांचा, म्हणजेच नवदुर्गा समर्थ अवॉर्ड दोन हजार चोवीस महाराष्ट्राची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. महिलांना सक्षम बनवणं आणि विविध प्रकारच्या कार्यात अग्रेसर असलेल्या राधानगरी बँक ऑफ इंडियाच्या बँक सखी आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ वैशाली सुभाष चौगले यांचा महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड म्हणून सन्मान होत आहे. त्यांचं समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीने स्वागत आहे. मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही सामाजिक कार्याची तुम्हाला आवड आहे आणि तुम्ही ते करता आणि बँक सखी म्हणून तुम्हाला ओळखलं जातं.
हो.
नेमकं या बँक सखीच्या माध्यमातून तुम्ही काय काम करता?
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान हे अभियान आहे. ह्या अभियानाच्या माध्यमातून गेली मी पाच वर्षे बँक ऑफ इंडिया राधानगरी या शाखेमध्ये कार्यरत आहे. ह्या कामाचं स्वरूप असं आहे की खेडेगावातील महिलांचं जीवनमान उंचवण्यासाठी काही महिलांना तर बँक काय आहे किंवा कागद प्रोसेस काय आहे हे माहीत पण नव्हतं. त्याच्या माध्यमातून समूह स्थापन करून समूहाच्या माध्यमातून कर्ज स्वरूपात जे काय पगार जो मिळतं त्या मा याच्या माध्यमातून त्यांचं आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी छोटे मो मोठे उद्योग व्यवसाय उभं करण्यासाठी मी बँकेमध्ये काम करते. त्याचबरोबर दोन हजार वीसपासून मी कार्यरत आहे. मी दोन कोटी वीस लाख एवढी उलाढाल केलेली आहे, म्हणजे उचल केलेली आहे आणि उचलीच्या माध्यमातून महिलांना वाटप केलं. त्याचबरोबर चोवीसपासून दोन कोटी पंधरा लाख एवढी अमाऊंट मी दिलेली आहे महिलांसाठी आणि त्याच्यातून त्यांनी आपला आर्थिक सक्षम झालेल्या महिला दिसतात.
तर तुम्ही या सामाजिक कार्याबरोबरच दुग्ध व्यवसाय वाढीसाठी सुद्धा प्रयत्न करता, तर नेमकं काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्याच्यामध्ये सांगायचं तर गोकुळच्या माध्यमातून एल आर पी हे काम आहे गाव स्तरावरती. आता बघायला गेलं तर आपल्याला कितीही शिक्षण घेतलं तर काही मुलं नोकरीपासून वंचित आहेत. मग त्यांनी नोकरी नसताना पण आपला आर्थिक व्यवसाय हा श दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून वाढवावा. गोकुळच्या माध्यमातून एल आर पी हे काम करते मी गाव स्तरावरती. एल आर पी याचं कामाचं असं आहे की आत्ताच्या ह्याच्यामध्ये मुलांना कितीही शिक्षण घेतलं तरी देखील आपल्याला नोकरी हवी तशी मिळत नाही. यासाठी हल्लीची मुलं जे आहेत दुग्ध व्यवसायाकडे वळलेले आहेत, जेणेकरून स्वतःचा बिझनेस जो आहे ते चांगल्या स्तरावर जाऊन आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्याच्यातून आपलं जीवनमान उंचवावं यासाठी त्यांनी आपलं दुग्ध व्यवसाय खोललेला आहे. आणि कमी वैरणीत किंवा जे काही खाद्य कोणत्या पद्धतीचं घालून जास्त उत्पन्न दुधाचं कसं होईल याच्याकडं प्रत्येकाने आपलं मन ओळखलं, मन परतलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांचं उज्ज्वल भविष्य छान होत आहे.
तर तुम्ही आता धर्मालय एक सामाजिक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये सुद्धा काम करता, तर याबद्दल काय सांगाल?
हो, धर्मालय सामाजिक संस्था ही दोन हजार पंधरापासून त्या ठिकाणी मी जॉईनिंग झाले. एकतर मला कशाचीही कामाची गरज नाही, मी गृहिणी म्हणून होते, पण त्यामध्ये जॉईनिंग झाल्यानंतर अनेक कामं मी केली. इंटरनेट साथी हा प्रोजेक्ट आला होता, त्याच्या माध्यमातून अनेक महिलांना मी सक्षम केलं आणि नेट पॅकिंग किंवा जे काय आपल्या रांगोळी असेल, स्वयंपाक असेल, जे जे काही नवीन इंटरनेटवरून शिकता येतं ते मी सक्षम करण्यासाठी सोळा गावापर्यंत मी पोचले. सोळा म्हणता म्हणता पूर्ण तालुका कवर केला. त्याचबरोबर त्यांच्यापासून अनेक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांच्यापर्यंत अनेक महिलांना पुढं आणण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर कुटुंब नियोजन हा पण प्रोजेक्ट आला होता, त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून कुटुंब नियोजनाबद्दल अनेक माहिती दिली. अनेक महिला लग्न कमी वयात करतात, ते होऊ नये किंवा होणारी नुकसान असेल किंवा काय तक्रार असते त्याच्याबद्दल आम्ही त्यामध्ये त्यांना सक्षम केलं. अगदी पूर्ण तालुका आम्ही कवर केला होता.
तर हे सगळं काम करत असताना तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा कसा आहे?
कुटुंबाचा पाठिंबा तर अगदीच बेस्ट, कारण माझे जे पती आहे ते जसं की असं म्हटलं जातं की प्रत्येक पुरुषापाठीमागे एक स्त्री उभा असते, तर असं न म्हणता मला असं वाटतं की प्रत्येक महिला सक्षम होण्यासाठी एक पुरुष उभा महिलेच्या पाठीमागे असू शकतो. तर तसे माझे पतिदेव आहेत, त्यांच्यामुळेच मी इथंपर्यंत जाण्याची मला संधी मिळाली आणि प्रत्येक ठिकाणी मला ते सपोर्ट तर करतच असतात, त्यामुळेच मी इथंपर्यंत येण्याची मला संधी मिळाली आणि पोचले पण.
त्यामुळेच तुम्ही इथंपर्यंत आज पोहोचलात. आता हे कार्य तुम्ही करत असता आणि तर ह्या कार्यामध्ये एक अविस्मरणीय घटक तुमचा असेल, तो काय असेल तुमच्यात?
सांगायचं झालं तर मला अविस्मरणीय घट क्षण म्हणजे मला ज्यावेळी धर्मालयाचं काम करत होते त्याच्या माध्यमातून मला दिल्लीला जाण्याची संधी मिळाली. खरं तर सांगायचं तर मी खेडेगावातील राहणारी महिला आहे, पण त्याच्या माध्यमातून मला विमानातून जाण्याची संधी मिळाली. फक्त दिल्ली नसून जर्म जपान असेल, अमेरिका असेल, अशा तीन देशामध्ये मला जाण्याची संधी मिळाली. तो क्षण माझ्या आयुष्यात अविस्मरणीय क्षण म्हणून मी ओळखते.
आता तुमचा मानाची नवदुर्गा म्हणून सन्मान होते, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
अतिशय खूप छान वाटत आहे, कारण जे काही मला मानाचं जे काही नवदुर्गा म्हणून आवड देत आहात, तर मी अनेक असं म्हणेन की मला माझ्या कामाची पोचपावतीच मिळालेली आहे. मी गेली पंधरा वर्षे ह्या सामाजिक कार्यक्रमात पण रा आहे. त्याचबरोबर मी अनेक महिलांना सक्षम केलं, अनेक कार्यक्रमातून मी पुढे गेले आणि मला असं वाटतं की मी रोजच जसं सूर्य नवीन उगवतो त्याच पद्धतीनं मला नवनवीन कामाची संधी किंवा येतच राहते आणि करायचं पण खूप मला आवडतं आणि त्या कामाची पोचपावती म्हणून मी हा नवदुर्गा आवड मिळाला ती मी मानानं स्वीकारेन.
आता तुम्ही सामाजिक कार्यामुळे इथंपर्यंत आलात, इथंपर्यंत पोहोचू शकलात, तर महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
महिलांना असा संदेश देईल की तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहा, पुढं काम करत राहा. जसे मी पुढं आले तसं तुम्ही देखील असंच पुढं याल. जे काही समाज कार्यक्रमातून किंवा पैसा जिथं मिळतो असं नाही, तर आपल्याला समाजसेवा पण करत गेला तर आपण पुढं सक्षम होऊ शकतो. आणि हेच पाठबळ जे काही तुम्ही दिलेत ह्याच पाठबळामुळं मला पुढं जाण्याची पण संधी चांगली मिळेल आणि इतरांना मी तसंच मार्गदर्शन किंवा सल्ला देत राहीन.
ठीक आहे. महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड या राज्यस्तरीय सन्मानासाठी आपली निवड झाली. समर्थ फाउंडेशन आणि द्वारकादास श्यामकुमार परिवाराकडून आपलं अभिनंदन.
Thank you madam.
आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल खूप धन्यवाद.
Thank you.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार. दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या, लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.